जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या Vinodi Vinod Vlogs या युट्यूब चॅनलमध्ये. आणि आपण आलो रानामध्ये, अगदी बघतोय गुरे चारायला, मागे गुरे चरतायत. आणि गुरे चारायला आलो असताना आपल्या घरातल्याच बैलांची पंड्याची आणि बावट्याची झोंबी झाले. तर पाहूया आपण आपल्या व्हिडिओ मधून पुढे आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर चला, बावट्या आणि पंड्या त्यांची दोघांची झोंबी झाली ते आपण बघणार आहोत छोट्याशा व्हिडिओमधून. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर चला पाहूया आपण बैलांची आपल्या झोंबी गावठी. तर बघतोय मित्रांनो, बावट्याची आणि पंड्याची झोंबी झाले आणि जबरदस्त अशी झुंज अगदी सकाळपासून ते झुंजतायत. झोंबी सकाळपासून एकसारखा तो पंड्या त्याला बावट्याला मारतोय, तरी पण बावट्या काय हार मानत नाही आणि सारखं सारखं तो पंड्याजवळ जाऊन झोंबी घेतोय. तर बघतोय आपण दोघेही दमलेले आहेत तरी सुद्धा ऐकत नाहीत. जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर पुन्हा पुन्हा ते झुंज घेत आहेत. झोंबी करताना आपल्याला बघायला भेटत आहेत. जबरदस्त अशी झोंबी, बघूया काय पराक्रम करतायत. आणि मित्रांनो, पंड्या आहे तो तयार आहे आणि बावटे आहे ना, तर हा जो समोर आहे इकडे ह्या साईडला डाव्या बाजूला तो बावट्या आहे आणि उजव्या बाजूला तो पंड्या आहे. आणि बावट्या बडवलेला आहे, भादा आहे आणि पंड्या अंडीला आहे तयार. तर पंड्याच बावट्याला मारतो. सुरुवातीला बावट्या मारायचा, परंतु आता पंड्या तयार झाल्यापासून बावट्याला दमवून दमवून शेवटी बावट्याला हार मानावी लागते. पण तरीसुद्धा बावट्या काय हार मानत नाही. जिद्दीच्या तयारीवर, जिद्दीच्या जोरावर पुन्हा एकदा पुन्हा पुन्हा सारखी झोंबी घेत असतो. ए पंड्या! आणि मित्रांनो, जर पंड्याला दम दिला ना तर पंड्या एक वेळा पळतो, परंतु बावट्या त्याची पाकड घेऊन जातो म्हणून तो काही पळत नाही. आणि बावट्या मात्र एवढा जिद्दी आहे की तो त्याला किती दगड मारा किंवा त्याला किती ओरडा दम द्या, तो काय मागे हटत नाही. ए बावट्या चल.
बावट्या प्रचंड रागीट आहे. ए पंड्या चले. आणि बावट्या आलाय बांधाच्या खाली आणि पंड्या राहिलाय वर, त्यामुळे त्यांना झोंबी काय घेता येत नाही. तर पंड्यावरून खाली उतरलाय. बघूया आता काय करतायत. एक आहे बांधाच्या वर आणि खाली, तर दोघे सुद्धा खाली आलेत आणि आपल्याला मात्र बाजूला होऊया आपण, नाहीतर त्यांची झोंबी यायची आपल्या अंगावर. हले पंड्या पंड्या हले हड, ऐकत नाही दोघे पण. हे पंड्या हे ती चुप हट ए हट, नाही ऐकत. बघताय मित्रांनो, एकदम जिद्द आणि चिकाटी. हट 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 बाईना, पंड्याने शेवटी त्याला मारले. पुन्हा थोड्या वेळानंतरला पुन्हा एकदा येईल बावटे त्याच्याजवळ झोंबी करायला. बघा पंड्याने पाकट नेले बावट्याची आणि पंड्या पुन्हा मागे फिरून येतोय मैदानात. ये. आणि आपले हे बाकीचे गुरं इकडे आहेत, तिकडे लालू आहे. आणि पुन्हा एकदा आपण बघतोय बावट्या सुद्धा येतोय मैदानात, डोकावून बघतोय. इकडे पंड्या आहे, थोडासा घाबरलाय, थोडासा दमलेला आहे. दम टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा येणार, पण नक्कीच मैदानामध्ये उतरणार पुन्हा. पंड्या तिकडे गेलाय गुरांजवळ आणि हा इकडून लांबून बघतोय. थोडासा दमलेला आहे, थोडा काय जास्तच खूप झुंज देतोय सकाळपासून अगदी. तर मित्रांनो बघतोय आपण रानामध्ये आलेलो आहोत आणि आपल्या घरच्याच आणि गावठी बैलांची झुंज झोंबी आपण बघतोय. तर बघितली, तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर नक्कीच आपल्या या छोट्याशा व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जर आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करणार आहात. त्याचबरोबर आपल्या व्हिडिओला शेअरसुद्धा करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत. आणि चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या सर्वांना पाहता येतील. तर बावट्या पुन्हा एकदा मैदानात निघालाय, तर पाहू शकतो आपण. हे बघा मागे गुरं आहेत आणि चाललाय तो पंड्याच्या जवळ. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करायचं आहे. तर चला मंडळी, पुन्हा लवकर भेटूया असेच एका नवीन भागात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.